नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision officer या फ्री लर्निंग एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अन्न आणि औषध प्रशासन विभाग भरती 2024 याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. विद्यार्थ्यांना एक आनंदाची बातमी आहे. येत्या काही दिवसामध्ये अन्न आणि औषध प्रशासन विभाग भरती याबद्दल ॲड येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. अन्न आणि औषध प्रशासन विभाग भरती 2024 म्हणजेच Food and Drug Administration Recruitment 2024. राज्यात अन्न सुरक्षा कायदा असो की औषध विक्री दुकाने, औषध कंपन्या इत्यादींच्या नियमित तपासणीसाठी FDAकडे पुरेसे औषध निरीक्षक नाहीत. तसेच कर्मचारी, अत्याधुनिक प्रयोगशाळा, तंत्रज्ञ यांची कमतरता असल्यामुळे तपासणी व कारवाईच्या आघाडीवर बोंब आहे. या पार्श्वभूमीवर FDAच्या बळकटीकरणासाठी व्यापक योजना करण्यात आली असून या अंतर्गत तब्बल 10,468 एवढी पदे भरण्यात येणार आहेत. यात सहआयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, औषध व अन्न निरीक्षकांबरोबर तालुका स्तरावर कार्यालयांची निर्मिती प्रस्तावित करण्यात आली आहे. ग्राहकांना उत्तम दर्जाची औषधे, सौंदर्य प्रसाधने तसेच सुरक्षित अन्नपदार्थ मिळवण्यासाठी व त्या अनुषंगाने असलेल्या अधिनियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी अन्न व औषध प्रशासनाची आहे. तथापि राज्यातील वाढत्या आस्थापना, औषध कंपन्यां तसेच औषध विक्री दुकानांची संख्या आणि FDAकडे असलेले मनुष्यबळ यांचा कुठेच ताळमेळ नसल्यामुळे विभागाला प्रभावी कारवाई करता येत नाही. यामध्ये कोणती कोणती पदे आहेत बघा. क्लास 1 आणि क्लास 2साठी आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, सहायुक्त, उपायुक्त, सहसंचालक, सहाय्यक संचालक आणि सहाय्यक आयुक्त यांची एकूण 175 पदे आहेत. औषधे यांच्या अंतर्गत 250 पदे आहेत. औषध निरीक्षक यांची 670 एवढी पदे आहेत. अन्न सुरक्षा अधिकारी या पदासाठी एकूण 900 जागा आहेत. लिपिकसाठी 111, वरिष्ठ लिपिकसाठी 297, तांत्रिक सहाय्यकसाठी 6180, लिपिक टंकलेखक यासाठी 689 आणि शिपाई यासाठी 226 जागा आहेत. अशा पद्धतीने एकूण 10,468 जागा असणार आहेत. या भरतीसाठी परीक्षेचे स्वरूप कसं असणार आहे बघा. यामध्ये एकूण 4 विषय असणार आहेत. मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान म्हणजेच GK आणि GS. प्रत्येक विषयासाठी एकूण गुण 25 असणार आहेत. अशा पद्धतीने एकूण 100 गुणांची परीक्षा होईल. या संदर्भात विविध पदांसाठी वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता, याबद्दल सविस्तर माहिती ॲडव्हर्टाईज आल्यानंतरच तुम्हाला कळेल. तरी सर्वांनी या परीक्षेची तयारी आत्तापासून करावी. धन्यवाद.